मित्रांनो, अरबी समुद्राच्या अथांग समुद्रामध्ये आपल्याला अनेक jaldurg पाहायला भेटतात. यापैकीच पालघर जिल्ह्यामधील वसईपासून जवळच अर्नाळा या गावाच्या बेटावर असणारा उत्तर कोकणामधील एक महत्त्वपूर्ण किल्ला म्हणजेच अर्नाळा. आणि याच महत्त्वपूर्ण किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. मुंबईहून विरार आणि विरारपासून 8 ते 10 किलोमीटरवर अर्नाळा हे गाव आणि याच गावाच्या बेटावर आहे हा किल्ला. गावातील माशांच्या मुख्य बाजारपेठेपासून गडाकडे जाणारा रस्ता आहे.
15 मिनिटात येतात, येत जा करतात, 15 मिनिटात येतात जातात.
10-15 मिनिटात का? किती रुपये घेतात काय?
15 रुपये, 15-20 रुपये घेतात असं काय.
हा का?
ती लोक 2,500-2,7500 आहे.
हा लोकवस्ती किल्ल्यावर 2,500-2,75,000.
हा,
मग तिकडचे मग अपडाऊन करू तिकडे काय मग दुकान सामान वगैरे घ्यायचं का?
अप डाऊन, अप डाऊन. तिकडचे
तिथं पण दुकान आहे.
हा, किराण्याचे दुकानं पण आहे तिकडे.
समुद्रकिनाऱ्यापासून बोटीने किल्ल्याच्या बेटावर जाण्यासाठी प्रति व्यक्ती 15 रुपये द्यावे लागतात. नाशिकला उगम पावणारी वैतरणा नदी ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते अगदी त्याच्या समोरच हा किल्ला आहे. मित्रांनो, किल्ले अर्नाळा पालघर जिल्ह्यामधील विरारपासून जवळच असणाऱ्या अर्नाळा या गावाजवळील समुद्रामधील एका छोट्याशा बेटावर, छोट्याशा म्हणजे भरपूर मोठ्या अशा बेटावर हा किल्ला आहे. सुरुवातीला अर्नाळा या गावाच्या बीचवरून आपण 10 मिनिटांमध्ये बोटीने अर्नाळा किल्ल्याच्या बेटावर येतो. समुद्राच्या मध्यभागी म्हणजे समुद्राच्या चारही बाजूने पाण्याने वेढलेल्या एका बेटावर हा किल्ला आहे. दोन बलदंड बुरुजाच्या मधून हा भक्कम असा दरवाजा आहे. दरवाजावर आपल्याला हत्तीचे दोन शिल्प बघायला भेटतात, कमळाचे एक शिल्प आहे, कमळाचे दोन शिल्प आहेत आणि शरभ शिल्प देखील बघायला भेटतं आपल्याला. त्याच्यावरच काहीतरी शिलालेख लिहिलेला आहे, तो शिलालेख भरपूर वर आहे त्यामुळे दिसत नाहीये. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर भरपूर असा मोठा गोल घुमट बघायला भेटतो बघा आपल्याला, खतरनाक होईल. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये आल्यावर पहारेकऱ्यांच्या देवड्या आणि या बाजूला चांगली मोठी अशी रूम दिसते, ती कशाची काही सांगता येणार नाहीये.
दोन बलदंड बुरुजांमधून गडाचा मुख्य दरवाजा आहे. याच मुख्य दरवाजावरील बुरुजावरूनच एक पायरी मार्ग उतरल्यानंतर समोरच तो मुख्य गाभाऱ्यामध्ये जातो. आणि हा मार्ग बाई आपण मगाशी दरवाजामध्ये होतो ना मुख्य, त्या दरवाजापाशी आला ह्या भाग. म्हणजे बाई समजा शत्रूने जर हमला केला किल्ल्यावर तर बुरुजावरील मावळे सुद्धा या भुयारा मार्गे इथं येऊन खालच्या शत्रूवर हल्ला करू शकतात. त्यासाठी मे बी हे भुयारा असावं. हे बघा ना, बरोबर मुख्य दरवाजापाशी उघडतंय. अर्नाळा हा किल्ला चौकोनी असून सुमारे 8 ते 10 मीटर उंचीची अखंड मजबूत तटबंदी या किल्ल्याला संरक्षण देते. गडाच्या काही बुरुजांजवळील गडाच्या तटबंदीमध्ये काही छुप्या खोल्या देखील आहेत की ज्या शिपायांसाठी असाव्यात. ही रूम आहे. अरे भाई साहब, छोटासा छुपा असं तळघर आहे. हो हो, हे बघा असं आहे. गडाची तटबंदी व गडाचे बुरुज आजही अतिशय भक्कमपणे उभे आहेत. किल्ल्याच्या इतिहासामध्ये डोकावले असता सुलतान महमूद बेगडा याकडे हा किल्ला होता. पोर्तुगीजांनी 1530 दरम्यान हे किल्ला व बेट ताब्यामध्ये घेतली व या किल्ल्याची काही भाग पाडून पुन्हा बांधले. काही कालांतराने मुघलांनी किल्ला ताब्यात घेण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु ते अयशस्वी झाले. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजधानीपासून जवळच असणारा हा किल्ले अर्नाळा मुंबईपासून 50 किलोमीटरच्या आसपास आहे. तसंच या किल्ल्याला जंजिरे अर्नाळा असं देखील म्हणतात. बाजीराव पेशवेंचे बंधुराज म्हणजे चिमाजी आप्पा यांनी 1739 दरम्यान हा किल्ला ताब्यामध्ये घेतला. भरपूर अशा सत्ता संघर्षानंतर हा किल्ला 1802 दरम्यान वसईच्या करारानुसार ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये देण्यात आला. मित्रांनो, गडावरील तटबंदीचे जे बुरुज आहेत त्याला मस्तपैकी अशा मोठ्या खिडक्या तर आहेत, त्याचबरोबर भरपूर अशा खोमण्या सुद्धा आहेत. आता याच खोमण्या शत्रूंसाठी किती धोकादायक आहेत ते बघा. हे बघा, खोमण्यातून सरळ शत्रू, खालचा शत्रू समोर बंदुकीच्या माऱ्यामध्ये, बंदुकीच्या किंवा धनुष्याच्या माऱ्यामध्ये येतो आणि इथूनच परफेक्ट शत्रूचा कार्यक्रम होतो. शत्रू आपल्याला इजा पोहोचवण्याच्या अगोदर आपण त्यांचा परफेक्ट कार्यक्रम करू शकतो. अशा पद्धतीच्या भारी ह्या खोमण्या आहेत. हे भाई काहीतरी नवीनच बघायला भेटलं. हे बघा, ही खोमणी बघा. ही खोमणी बाहेरून दिसताना एकच दिसते, पण आतमध्ये या खोमणीच्या आतमध्ये तीन खोमण्या आहेत भाई, शेजारी शेजारी. दाखवतो मी हा. हे बघा मित्रांनो, ही दिसायला आपल्याला एकच खोमणी दिसती, पण आतमध्ये या खोमणीच्या गेलो असता हे बघा, याच खोमणीमधून अजून तीन खोमणे आहेत. गडाच्या बुरुजावर असाही एक पायरी मार्ग आहे की तो अगदी तटबंदीच्या वरून खालील दरवाजापर्यंत जातो. सुरुवातीला वाटते की एखाद्या खोलीचा हा पायरी मार्ग असावा, परंतु हा जातो थेट दुसऱ्या दरवाजापाशी.
आत्ता ज्या पायरी मार्गाने बुरुजावरून आत्ता आपण खाली आलो तर तो पायरी मार्ग सरळ घेऊन येतो आपल्याला त्याच बुरुजाच्या खाली असणाऱ्या दरवाजामध्ये. आणि हा दरवाजा इतका वैशिष्ट्यपूर्ण आहे की या दरवाजामधून आपल्याला गडाच्या आतमध्ये पण जाता येतं आणि गडाच्या बाहेर पण जाता येतं. म्हणजेच बुरुजावरून जो पायरी मार्ग येतो तो सरळ घेऊन येतो आपल्याला बुरुजाच्या खालच्या दरवाजामध्ये. हा पण त्याच गोल घुमट पद्धतीच्या बांधणीचा आहे. भरपूर मोठा असा स्पेस आहे शिपायांना बसण्यासाठी इथं. आणि हा दरवाजा उघडतो या बाजूला, हा बघा. आणि हा जो बुरुज आहे या बुरुजाच्या वरती आपल्याला मे बी हे अलीकडच्या काळातलं बांधकाम असावं, कारण बुरुजावरती आपल्याला कौलांचं छत दिसतंय. मित्रांनो, गडाचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या समोरच आपल्याला हे बघा इथं वाड्याचे अवशेष बघायला भेटतात, जे पडझड झालेल्या अवस्थेत असले तरी भरपूर मोठा वाडा आहे हा. ते बघा समोर एक भिंत त्याची आणि हा पूर्णपणे असा विस्तीर्ण वाडा आहे मोठा. आता सध्या पडझड झालेल्या अवस्थेत आहे हा. आतल्या भागामध्ये आपल्याला दोन मंदिरं, एक दर्गा, एक विहीर बघायला भेटते. एक विहीर नाही म्हणता येणार यार, पलीकडे एक विहीर आहे. आणि भरपूर असे छोटे छोटे पाण्याचे सोर्स म्हणजे छोटे छोटे सुद्धा विहिरी आहेत गडावर. तर हा आतला भाग बघून आत्ता आपण तिसऱ्या दरवाजाने बाहेर पडतोय. आणि गडापासून एक वेगळा जो बाजूला बुरुज आहे, टेळणी बुरुज, जो की किल्ला सोडून भरपूर बाजूला आहे, हनुमान बुरुज म्हणतात बहुतेक त्याला, तो बघूया पहिला. मित्रांनो, किल्ल्याचा आतला भाग बघून आता आपण ह्या तिसऱ्या दरवाजामधून बाहेर पडतोय. अशा तऱ्हेने पडलोय आपण बाहेर तिसऱ्या दरवाजामधून. अरे भाई, हे बघा पूर्णपणे नारळाची बाग आहे. तटबंदी तर भाई अशी दिसते ना की लांबून सुद्धा एखाद्या शत्रूला उद्ध्वस्त करणं तर सोडा, इतकं भारी बांधकाम आहे ते, तोफ गोळ्यांनी सुद्धा पडणं अवघड आहे. गावाच्या बाहेर आहे असं मोठं पटांगण आणि याच पटांगणामधून आपल्याला गडापासून जो लांब सुटलेला बुरुज आहे त्या बुरुजावर जाण्यासाठी रस्ता आहे. मस्त भाई, पालघर जिल्ह्यामधील विरारपासून जवळच असणाऱ्या अर्नाळा या किल्ल्याच्या बेटावरील गावावर आता आपण आहोत. म्हणजे या बेटावर आपल्याला गाव पण बघायला भेटतं आणि किल्ला पण बघायला भेटतो. आणि महत्त्वाचं म्हणजे गावाचा संपूर्ण व्यवसाय हा मासेमारीचा आहे. हे बघा, आत्ता मी ज्या बांबूच्या तंबूमध्ये आहे तिथे सगळे असे बोंबील वाळू घातले बघा, बोंबील कडक. आपण किल्ल्याकडून जो हनुमान बुरुजाकडे जातो त्या रस्त्यामध्येच हे सगळं बांबूंचं साडगं आहे, तिथंच आपल्याला वाळलेले बोंबील बघायला भेटतात ते. आणि हा बघा, बीचच्या बाजूने सरळ आपण असं हनुमान बुरुजाकडे जातो. बुरुजाच्या चारही बाजूने आपण राऊंड मारला, पण चारही बाजूने बंद आहे. फक्त आपल्याला इथं एक छोटीशी खोली आहे का रस्ता आहे ते बघू आपण अगोदर. फर्स्ट टाइम आलोय ना आपण भाई, आपल्याला काय माहिती काय आहे, तरी पण बघूया आज जाऊन काय आहे ते, कारण चारही बाजूने बंद आहे ते. आणि एवढा तर काय रस्ता आहे आतमध्ये जायला.
होय, भुयारी मार्ग शपथच. अरे यार, हे बघा आतमध्ये खोदलंय, ह्या बाजूला पण खोदलंय, पण ते कुठपर्यंत खोदलंय काय दिसत नाही बाबा. वारा तर बिलकुल नाही आतमध्ये आणि रस्ता आहे का नाही माहित नाही, त्यामुळं आतमध्ये नको जायला. असा छोटासा रस्ता आहे हा. आता बाहेर कसं काय निघायचं? सॅकमुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय भाई आपल्याला. आलो, फायनली आलो बाहेर. असा छोटासा बोगदा आहे आणि आतमध्ये त्या बाजूला पण रस्ता आहे आणि ह्या बाजूला पण रस्ता आहे, पण भरपूर अंधार आहे आतमध्ये, काही दिसत नाही. आणि या एवढ्या बॅटरीने काय नाही होणार आहे. आत्ता जो हनुमान बुरुज आहे त्या बुरुजाच्या भुयारामधनं आपण बाहेर आलो सुखरूपपणे. पण गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की ते भुयार भरपूर रिस्की आहे, त्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, साप वगैरे आहेत ना आतमध्ये. हां, त्यांचं म्हणणं असं आहे की आतमध्ये साप वगैरे आहेत. त्यांचं पण बरोबर आहे भाई, आतमध्ये साप आहेत. आता इथे सांगायला कोण होतं ना आपल्याला. आपण भुयारात जाऊन आलेलो आहोत सुखरूपपणे, पण तुम्ही जर कोण आला तर त्या भुयारात जाण्याचा प्रयत्न करू नका. परतीचा प्रवास चालू करूया, कारण आता इथून जायचे आपल्याला वसईला. वसईचा जो किल्ला आहे तो सुद्धा बघूया, कारण दिवसभरामध्ये आपल्याकडे भरपूर असा वेळ आहे आता. तर आता जाऊया पहिल्यांदा आपण बोटीकडे.